Here my friend Chris is with me, eh?
<laughs> Yeah, right.
Hey guys, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सिम्बाला हॉस्पिटलमध्ये घेऊन. तर तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल. तर सिम्बा आपला थोडासा आजारी पडलेला आहे मित्रांनो. तर त्याला आज वेटरनरी डॉक्टरकडे त्याला आज घेऊन चाललो आहोत. आपण ऑस्ट्रेलियामध्ये बघणार आहोत मित्रांनो, वेट सिस्टम कसं असतं नाही का, कारण इथं कसं ट्रीट केलं जातं, काय केलं जातं, आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. सिम्बाला आम्ही ज्या हॉस्पिटलला घेऊन गेलो ना, तर ते म्हटले की हे थोडंसं स्पेशलिस्टकडे घेऊन जावं लागेल, त्याला आयला थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याला आता आपण डोळ्यांच्या डॉक्टरकडे घेऊन चाललो आहोत. तर बघूया आपल्याला किती खर्च येतो तिथं, काय येतं, आपण सगळं चेक करणार आहोत. Stay tuned guys. Come on Simba. <laughs> Good boy, good boy. Yeah, Chris, just take him a little bit out so we can just close the door. Perfect.
I went
आपण आता पार्किंगमध्ये आहोत. आता आपण गाडी इथून पिक करणार आणि आपल्या गाडीमध्ये सिम्बाला बसवणार आणि सिम्बाला आपल्यासोबत घेऊन जाणार आहोत आपण आता हॉस्पिटलला. सिम्बा सध्या खूप आजारी आहे आज, तर hopefully he gets well soon. ही आहे आपल्या भाऊंची गाडी आणि भाऊंच्या गाडीची चावी. आपण आता आपली गाडी अनलॉक करणार आहोत. सिम्बाला दरवेळेस उचलून गाडीमध्ये टाकावं लागतं आपल्याला, कारण तो ऐकतच नाही. क्रिस त्याला गाडीमध्ये बसवतोय. सिम्बा, कम ऑन बाबा. मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत वेटमध्ये. आपला क्रिस आपल्या सिम्बालामध्ये घेऊन गेलेला आहे आणि गाडी तर या साईडला पार्किंग करून झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता, या साईडला गाडी पार्क केलेली आहे आणि हे आहे वेट आपल्या मागे. तर आपला सिम्बा आतमध्ये आहे, तर चला आपण आतमध्ये जाऊया नाही. Chris, hello baby. Simba, beautiful boy. Feeling sick right now, so that's why he's quiet. Otherwise, he's very naughty. He's very naughty, I know. Come on, Baba. Where we are? We are in vet.
Any change in the drinking, or is he still drinking?
Still drinking.
Yeah? And weeing is fine, no accidents in the house?
तर मंडळी, डॉक्टर बऱ्याचशा डोळ्यांच्या प्रॉपर टेस्ट करत होते, कारण त्यांना असं वाटत होतं की डोळ्याच्या मागे असं काहीतरी आहे की जे डोळ्याला पुश करतं आहे. आणि बऱ्याचशा टेस्ट कंडक्ट केल्यानंतर त्यांना असं समजलं की डोळ्याच्या मागे ट्यूमर आहे. तर त्याच्यामुळे त्यांना CT scan वगैरे आणि 2-3 अशा ते करायला लावल्या आम्हाला, की जेणेकरून आपल्याला प्रॉपर रिझल्ट मिळेल की एक्झॅक्ट सिम्बाला काय होतं आहे ते. तर बघूया आपण आता, अजून डॉक्टर्स पूर्ण टेस्ट कंप्लीट झालेल्या नाही आहेत. एकदा संपूर्ण टेस्ट झाल्या की आपण कन्क्लुजनवर येऊ. तर मित्रांनो, आपण आता सिम्बाला घेऊन आलेलो होतो दवाखान्यात. त्याचं ट्रीटमेंट बऱ्यापैकी झालेलं आहे. डोळ्याचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे ॲक्च्युली, कारण डॉक्टर म्हटले की त्याला उद्या CT स्कॅनला घेऊन जावं लागणार आहे आणि it's like very expensive, right? So बघूया आता उद्या काय होतं काय नाही. My boy, oh my boy, Good boy.
Let's go, boy. Good boy.
He is a good boy.
Sit, sit.
Come on, Baba. Simba, sit down. आजचा डे खूप हेक्टिक होता ॲक्च्युली. खूप नर्वस होतो मी, कारण डॉक्टर म्हटले की त्याचे इन्फेक्शन आहे डोळ्याचं, ते खूप जास्त आहे. तर $650 त्याला खर्च आला आहे आज दिवसभरात आणि उद्याची पण कॉस्टिंग जवळजवळ $2,500-3 3,500-3,500 डॉलरपर्यंत आहे I think. तर it's a big amount actually. तर बघूया आता उद्याचा दिवस कसा जातो. तर आपण व्हिडिओ इथं संपूया आणि तुम्हाला जर का हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर सिम्बासोबत उद्या काय काय होतं आहे अपडेटसाठी तुम्हाला पुढची व्हिडिओसाठी थांबावं लागेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.